नामांकित शाळेत 3 बॉम्ब असलेला धक्कादायक मेल, शाळा प्रशासनात खळबळ. नाशिक शहरातील एका नामांकित शाळेला मध्यरात्री 1:45 वाजता थरकाप उडवणारा मेल प्राप्त झाला. या मेलमध्ये शाळेच्या शौचालयात तब्बल 3 बॉम्ब ठेवले असल्याची माहिती देण्यात आली होती. मात्र सकाळी 10 वाजता शाळा प्रशासनाच्या निदर्शनास हा मेल आल्यानंतर एकच खळबळ उडाली. प्रशासनाने तात्काळ इंदिरानगर पोलीस ठाणे आणि बॉम्बशोध पथकाला माहिती देत पालकांना देखील कळवले. तर पालकांसोबत आलेल्या विद्यार्थ्यांना घरी सोडण्यात आले. तसेच काही विद्यार्थ्यांना शाळेच्या बसमध्ये बसवून दूर अंतरावर नेण्यात आले. या घटनेनंतर शाळेच्या मुख्याध्यापिका विजया रहाणे यांनी अधिकृत माहिती देत पालकांना धीर दिला. सकाळपासून वातावरण तणावग्रस्त होतं. मुलांच्या सुरक्षेबद्दल काळजी वाटत होती. या प्रकरणी इंदिरानगर पोलीस, श्वान पथक आणि बॉम्बशोध पथकाने शाळेच्या परिसराची कसून पाहणी केली. तपासणीत कोणताही संशयास्पद वस्तू आढळून आली नाही. त्यामुळे हा मेल केवळ खोडसाळपणा असल्याची चर्चा रंगू लागली आहे. या घटनेमुळे सकाळपासून पालकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण होतं. आता या मेलमागील खरी सत्यता काय याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
आज सकाळी माझ्या नातवाचा अचानक आम्हाला फोन आला की शाळेमध्ये काहीतरी अघटित झालेलं आहे, आग लागली आहे की किंवा काय आम्हाला समजत नाही, आगीच्या गाड्या आलेल्या आहेत, त्यामुळे आम्हाला परत पाठवण्यात आलं. मग शालेय मी प्रशासनाला लगेच फोन केला, विनंती केली की बा काय झालेलं आहे, सगळे जर अंधाधुंद झालेली आहे, मुलं इकडे तिकडे जात आहेत, परिस्थिती काय आहे आम्हाला समजलं पाहिजे. ते म्हणे तुम्ही या. आता मॅडमशी आम्ही चर्चा केली, त्यावेळेस असं समजलं की त्यांना अशा प्रकारचा एक ईमेल आलेला आहे. या ईमेलमध्ये असं म्हटलंय की आम्ही बाथरूममध्ये बॉम्ब ठेवलेला आहे आणि त्याच्याबाबतची जी काही जबाबदारी आहे ती सगळी शाळे प्रशासनाची राहील असं त्याचा बराचसा उल्लेख आहे. बऱ्याच लोकांना, मुख्यमंत्री साहेबांना यांना त्यांना पण सगळ्यांनी ईमेल पाठवलेला आहे. त्या पद्धतीने मग शालेय प्रशासनाने पोलिसांना फोन करून की बा याच्यात काहीतरी आपण आता हे केलं पाहिजे, पोलिसांना सांगून सगळ्या प्रकारच्या तपासण्या केल्या. तपासण्या केल्या असता तिथे काही आढळून आलेलं नाही आणि ही कुठेतरी शालेयाची बदनामी करण्याकरता किंवा मुलांना त्रास होईल अशा पद्धतीने वागून कुठेतरी फसवलेलं आहे शाळेला आणि याच्या शाळेचं आणि पालकांना बराच मनस्ताप झालेला आहे. अशा या फेक आयडीची आणि फेक जो काही बातमी दिलेली आहे तिची पोलीस प्रशासनानं चौकशी करावी, कारण भविष्यामध्ये परत जर अशी घटना घडली तर मुलांचे अतिशय हाल होत आहे. पावसाळ्याचे दिवस आहे, त्याचप्रमाणे स्टाफचे, शाळेची पण बदनामी होते. त्यामुळं माझी विनंती आहे की पोलिसांनी याबाबत हस्तक्षेप करून अतिशय चांगली कारवाई करून हा ईमेल कोणी पाठवला आहे याचा तपास करणं गरजेचं आहे. वैयक्तिक कारणातून झाला आहे का शाळेच्या प्रसिद्धीच्या कारणानं झालेला आहे की इतर काही गोष्टी त्याच्या मागे आहे का दहशतवादी काही संघटना त्याच्या मागे आहे, याचा तपास पोलीस प्रशासनाने करावा अशी आम्ही.
Nashik Cambridge high school, Wadala Pathardi road, Nashik या ठिकाणी काल रात्री पहाटे 1:45 वाजताच्या दरम्यान त्यांच्या ऑफिशियल ईमेल ॲड्रेसवर एक फेक मेल आला आणि त्या मेलमध्ये त्या ठिकाणी बॉम्ब असल्याची माहिती होती. त्या माहितीच्या अनुषंगाने आज सकाळी शाळेच्या व्यवस्थापनाने पोलीस प्रशासनाला कळवले आणि त्यावरून पोलीस प्रशासनाने स्टँडर्ड कार्यपद्धतीप्रमाणे आम्ही आमच्या बॉम्ब स्क्वॉड, BDDS स्क्वॉडला पाचारण करून, डॉग स्क्वॉडला पाचारण करून संपूर्ण शाळेची संपूर्ण घातपात विरोधी तपासणी जी आहे ती केलेली आहे. त्या ठिकाणी कोणताही संशयास्पद वस्तू वगैरे काही संशयास्पद आढळलेलं नाही आणि तसे प्रमाणपत्र आम्हाला डॉग स्क्वॉड, आमच्या BDDS स्क्वॉडने आम्हाला दिलेलं आहे. या व्यतिरिक्त सदरचा जो मेल आलेला आहे त्या मेलच्या अनुषंगाने तो कुठून आलेला आहे, कोणी पाठवला आहे याबाबतची अधिकची तपासणी आम्ही सायबर पोलीस स्टेशनच्या मदतीने करीत आहोत. नागरिकांना याद्वारे आवाहन आहे की त्यांनी या संबंधातल्या कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. आता त्या ठिकाणी पूर्ण सुरक्षेचं वातावरण आहे, नागरिकांनी पॅनिक होऊन जाऊ नये. धन्यवाद.